तर चला, तर आज जे SSC GDचे एक्झामला सुरुवात झालेली आहे, त्या एक्झाममध्ये जोही काय पॅटर्नला सुरुवात झालेली आहे तोच पॅटर्न आता इथून पुढे तुम्हाला फॉलो करायचा आहे. Good afternoon, good afternoon Gajanan sir. Okay, Jaipal Rathod, माझा पेपर 18 तारखेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे जयपाल सर, 18 तारखेला आहे. तर पॅटर्न बघा, पॅटर्न चेंज होत नाही. जो पॅटर्न मी आज उदाहरणार्थ ज्या चॅप्टरवर तुम्हाला क्वेश्चन आलेत, इथून पुढे त्या चॅप्टरवर कंपल्सरी येणार. थोडं बहुत लेवल झालं तर चेंज होईल. चला, आपल्या विद्यार्थ्यांनी आज दिलेला आहे पेपर. मग <coughs> जेही काय आज SSC GDचा पेपर झालेला आहे, ह्या पेपरमध्ये नेमकं कोणत्या चॅप्टरवर रिझनिंग आणि गणिताला क्वेश्चन होते ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण आपल्या एखाद्या विद्यार्थ्याला कॉलही करू, जेणेकरून तुम्हाला आणखी प्रत्यक्ष कळेल. मी तर माहिती काढलेली आहे 4-5 आपल्या विद्यार्थ्याला विचारून, तरी पण आपण पाहूया एखाद्या विद्यार्थ्याला कॉल करून. 7ला आहे, चांगली गोष्ट आहे. मग एखाद्या विद्यार्थ्याला कॉलही करून आपण पाहू की नेमकं पॅटर्न काय आला होता. आणि आता मी आतापर्यंत तिघा चौघांना विचारलेला आहे, त्यांनी काय पॅटर्न सांगला होता, आणि तुम्हालाही आता तोच पॅटर्न फॉलो करायचा आहे जो पॅटर्न आता आज आला होता. त्या चॅप्टरवर थोडी कमांड चांगली मिळवायची आहे. ओके, तर विद्यार्थ्यांनी सांगितलेल्यानुसार पोरांनो, आपल्या रिझनिंगमध्ये 2 क्वेश्चन होते बेटक व्यवस्थावरती. बेटक व्यवस्था, ह्या बेटक व्यवस्थावरती किती क्वेश्चन होते? 2 क्वेश्चन होते. बेटक व्यवस्था ह्याच्यावरती 2 क्वेश्चन होते. आणि तुम्हाला सुद्धा आता बेटक व्यवस्था हे चॅप्टर व्यवस्थित करायचंय. बेटक व्यवस्थावर 2 क्वेश्चन होते. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळीकडे क्वेश्चन असतात अक्षरमालिका, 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 अक्षरमालिका म्हणजे तुम्हाला माहिती आहे, अक्षरमालिका म्हणजे ABCD कितीनं वाढलं कितीनं कमी झालं आपण बघतो ना, ते अक्षरमालिकेवर आले होते 2 क्वेश्चन. बैठक व्यवस्था राऊंडमध्ये होती म्हणा, राऊंडमध्ये मग कशी विचारू शकते, बैठक व्यवस्था कशामध्ये होते, राऊंडमध्ये होती. त्यानंतर पोरांनो आलं होतं तुम्हाला संख्या मालिका आला होता, संख्या मालिका, आणि ह्या संख्या मालिकावरती सुद्धा 2 क्वेश्चन आले होते. आता संख्या मालिका अक्षर मालिका ऑलमोस्ट कोणाचं चुकत नाही, कारण ते कितीनं वाढलं कितीनं कमी झालं ह्याच्यावर जास्त कमांड असते.
त्यानंतर आलं होतं आकृत्या. आणि आकृत्या कशा आल्या होत्या, आकृत्या किती आहेत हे मोजणं आलं नव्हतं, तरी आकृत्यावर क्वेश्चन आला होता पोरांनो. आकृत्यावर एक क्वेश्चन आला होता आणि तो क्वेश्चन कसा होता हे फर्स्ट शिफ्टचं सांगतोय आजचा. उदाहरणार्थ पहिली काहीतरी आकृती देणार तुम्हाला, ह्या आकृतीत काहीतरी माहिती देणार, त्रिकोण देणार, हे गोल देणार, हे स्टार देणार, हॅच देणार, पुन्हा हे दुसरी आकृती देणार, ही दुसरी आकृती ह्याला पुन्हा त्यानं फिरवणार, कुठे हे त्रिकोण आता इकडं आणणार, हे ओ इकडे नेणार, हे पी स्टार इकडे आणणार, पी इकडे आणणार. मग तिसरी आकृती अशीच काहीतरी करणार 3 नंबरलाही. आणि 4 नंबरला काय उत्तर येते हे तुम्हाला काढायचं होतं. 4 नंबरची आकृती म्हणजे ऑप्शनमधून काय उत्तर होतं हे आपल्याला काढायचं होतं. ऑप्शनमधून काय उत्तर येते आकृत्यावर असा प्रश्न होता. म्हणजे कशात किती चौकोन किती त्रिकोण ह्याच्यावर क्वेश्चन नव्हता. त्यानंतर आलं होतं पुराणो नातेसंबंध. त्यानंतर आलं होतं नातेसंबंध. आणि या नातेसंबंधावर काय आलं होतं तर नातेसंबंधावर प्लस मायनसचे गणित आले होते. म्हणजे ए प्लस बी, ए हा बीचा वडील आहे, ए प्लस बी, ए ही बीची आई आहे, आणि खाली तुम्हाला काहीतरी समीकरण देतंय आणि उत्तर काढायचं होतं. हे ह्या टाईप नातेसंबंधाचं आलं होतं, बरोबर आहे. हे प्लस मायनस वर 3 4 देतंय, प्लस मायनस भागिले त्याचं काहीतरी नातं देतंय आणि खाली समीकरण देतंय आणि तुम्हाला उत्तर काढायचं असतंय. ह्यावर ह्यावर सुद्धा आपल्याला 2 क्वेश्चन आले होते नातेसंबंधावर आज. म्हणजे तुम्हाला नातेसंबंध चॅप्टरवर कमांड मिळवायची आता. कशावर? नातेसंबंध. आता नेक्स्ट ज्यांची एक्झाम आहे त्यांनी थोडा फायदा घ्या. ओके, 20ला आहे, 21ला आहे, राहू द्या, मात्र हे असं पकडा स्ट्रक्चर नेमकं काय आहे काय नाही यायलंय. ओके, नरेंद्र जाधव माझा 21ला आहे, चांगली गोष्ट आहे, 21ला आहे तर हे पॅटर्न पकड भाऊ. नातेसंबंधावर 2 प्रश्न आलेत, तू नातेसंबंध सोपं सोपं करू नको. हे प्लस मायनस यायलेत, प्लस मायनस कसे, ए प्लस बी म्हणजे ए ही बीची आई आहे, आपण ऑफलाईनलाही घेतलंय, बरोबर आहे, आणि ऑनलाईनही आपल्याला घ्यायचे आता या पूर्ती. ए ही बीची, ए प्लस बी म्हणजे ए ही बीची आई आहे, ए मायनस बी, हे त्या टाईपचे नातेसंबंधावर 2 आले होते. काय बोलतोय. त्याच्यानंतर आता या रिझनिंगचे अशा प्रकारे आले होते पोरांनो. आता त्याला जेवढे ध्यानात राहिले तेवढे त्यांनी सांगितलेले आहेत. मग गणितामध्ये नफा तोटावर आले होते, मग नफा तोटा, नफा आणि तोटा, नफा तोट्यावर आले होते पोरांनो 2. नफा तोट्यावर किती आले होते? 2 आले होते. नफा तोट्यावर 2 आले होते. त्याच्यानंतर सरळ व्याज, हे चॅप्टर तुम्ही आता परफेक्ट करायचा, पॅटर्न हाच चालतो. सरळ व्याजावरती आला होता 1, नफा तोट्यावरती आले होते 2, सरळ व्याजवरती आला होता 1. त्यानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मिक्सिंग, सरळ व्याज चक्रवाढ व्याज मिक्सिंग ह्याच्यावर 2 आले होते.
नफा तोटा 2, सरळ व्याज 1, सरळ व्याज चक्रवाढ व्याज मिक्सिंग 2, त्याच्यानंतर काळ काम वेग, काळ काम वेग हे तर नेहमी राहतेच पोरांनो, काळ काम वेग, ह्या काळ काम वेगवरती आला होता 1, रेल्वेवरती आला होता म्हणे 1, रेल्वेवरती 1, आणि त्यानंतर आला होता पोरांनो सरासरी, कशावरती? सरासरी, सरासरीवरती आला होता 1 क्वेश्चन, कशावरती? सरासरीवरती. मग तुम्ही बी आता ह्या चॅप्टरवरती थोडी कमांड मिळवा, ह्या चॅप्टरवरती काय मिळवा? कमांड मिळवा, बरोबर आहे. आता राहिला जीएसचा भाग. जीएसचा भागामध्ये पोरांनो चालू घडामोडीवर जास्त भर आहे म्हणजे 2024च्या चालू घडामोडीवर काय सर आज घ्या ॲपवर SSC-GD, okay घेऊ. सुरुवातीला पॅटर्न तर बघून घ्या ना तुम्ही काय यायला आहे. नंतर चालू घडामोडीमध्ये पोरांनो सगळ्यात जास्त भाग आहे म्हणून 2024च्या चालू घडामोडी, चालू घडामोडीवर भाग जास्त, घडामोडी ह्याच्यावर भाग क्वेश्चन जास्त आहेत म्हणून 20 पैकी याच्यावर क्वेश्चन जास्त आहेत. त्यानंतर नृत्यवर कंपल्सरी 2 क्वेश्चन आहेत. हा नृत्य, हे नृत्य चॅप्टर व्यवस्थित करा, नृत्यवर कंपल्सरी 2 आहेत आणि नृत्य चॅप्टर <coughs> नृत्यवर व्यवस्थित करा. आणि या नृत्य चॅप्टर जर पाहायचा असेल तर आपलाच एक व्हिडिओ आहे दुसऱ्या यूट्यूबच्या ह्याला डांगे सरांच्या, त्याच्यावर नृत्याचा बघून घ्या, 1 लाखाच्या वर व्ह्यू आहेत. आता हे आपलं चॅनल नवीन आहे, बरोबर आहे. मग त्यानंतर आता नृत्यवर सुद्धा पोरांना 2 क्वेश्चन आलेत, नृत्य व्यवस्थित करा. त्याच्यानंतर पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजना याच्यावर 2 प्रश्न आहेत. म्हणजे पंचवार्षिक योजना आता क्लिअर कट करून ठेवा, ज्यांचा एक्झाम आहे पंचवार्षिक योजना क्लिअर कट करा, नृत्य क्लिअर कट करा तुम्ही, बरोबर आहे. त्याच्यानंतर <coughs> आलं होतं पोरांनो महात्मा गांधीची कितवी जयंती आहे, हे चालू घडामोडीचा क्वेश्चन झाला. आणि हरित क्रांतीवरती एक आला होता, कशावरती आला होता? हरित क्रांतीवरती. हे असा प्रकारचा आजचा पॅटर्न होता, बरोबर आहे. आणि असं काही आता तुम्ही काय करा, ह्याच पॅटर्नला फॉलो करा आणि तुम्ही काय करा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण डेली काय पॅटर्न यायला लागलाय सांगत राहू, बरोबर आहे. आणि डेली संध्याकाळी घेत राहू तिन्ही शिफ्टचे पॅटर्न. तरी आपण काय करू, आपण एखाद्या आपल्या विद्यार्थ्याला कॉल करू, चालतंय, म्हणजे तुम्हाला आणखी खरं वाटेल, बरोबर आहे. तर आपण एका विद्यार्थ्याला कॉल करू जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्याला पॅटर्न सांगेल की नेमकं काय आलं होतं. एक <clears throat> म्हणजे तुम्हालाही खरं वाटायला पाहिजे आणि तोच पॅटर्न आपण फॉलो करायचा आता इथून पुढं.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की सर.
कृष्णा सर, बिजलगावे सर बोलायलो.
हा, बोला की सर.
आज फर्स्ट तुमची शिफ्ट होती ना?
हा, माझी फर्स्ट.
नकर पोरायला सांगा कशावर काय आले होते, कोणते कोणते क्वेश्चन आले होते, जेणेकरून पोरांचा थोडा फायदा होईल.
हा हा
रिझनिंग मध्ये काय काय आलं होतं?
हा कशामध्ये?
रिझनिंग.
रिजनिंग मध्ये नातेसंबंध.
नातेसंबंध, हा नातेसंबंध,
हा हा, ते आकृती आकृती आल्या त्या जे पुढे.
नातेसंबंध, हो नातेसंबंध, ओके.
हा. हा, तर्क ते निष्कर्ष ते तर्क.
हा तर्क अनुमान, तर्क अनुमान, ओके.
हा, तर्क अनुमान.
तर्क अनुमान, तर्क अनुमानवर दोन क्वेश्चन होते का?
हा. हा, दोन प्रश्न आलते.
दोन तर्क अनुमान दोन क्वेश्चन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सिलॉलिझम म्हणता पूर्व, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणता?
हा हा हा.
सिलॉलिझम. पुढे काय आलं होतं?
आणि ते आकृती बनलाल ते असं डब्यामध्ये आकृती बनवली
आकृती म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आकृती देऊन 4 नंबरची विचारलं होतं.
हा हा हा, राईट तसं सर.
ओके ओके, आता सांगितलं. पुढं
Number series.
Number series, okay, म्हणजे आता सांगितलेलं संख्या मालिका. पुढं सर?
हा, ते झालं. नंबर सिरीज
हा
ते संबंध एक आलत.
ओके ओके. पुढं बैठक व्यवस्था,
हा, बैठक व्यवस्था दोन आलते.
बैठक व्यवस्था 2, क्या बात है, बैठक व्यवस्था 2,
बैठक व्यवस्था दोन आलते सर.
बैठक व्यवस्था 2. आणखी?
हा, चालते. ABCD तुम्ही साहेब शिकेल तो बघा ते सर मागे पाठीमागं.
हा ओके ओके, म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये आपण घेतलेला. उदाहरणार्थ एक शब्द आला होता, हा एक शब्द, उदाहरणार्थ काहीतरी शब्द आला A P S T U W, मग
हा ते हा हा राईट, ते एक प्रश्न आलता चांगला. हा हा, ते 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 चालता ते लई जणाला जमाय तेवढं सांगा विद्यार्थ्याला.
हा हा, मग आपण कालच्या युट्यूब लेक्चरला घेतलाय, फर्स्ट क्वेश्चन तोच होता फ्लोटिंग नावाचा.
हा हा
ओके, आपला युट्यूबचा, हा काल रात्री 9ला जे घेतला आपण, फ्लोटिंग नावाचा शब्द होता ना, फ्लोटिंग, फ्लोटिंग, ओके.
हा, तेच, हा तेच सर राईट. हा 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 हा, ते राईट.
कालच्या फर्स्ट लेक्चर फ्लोटिंग नावाचा शब्द होता, फ्लोटिंग. अक्षराच्या अशा किती जोड आहेत की इंग्रजी वर्णमालेमध्ये तेवढेच हे आहेत, राईट का?
हा हा, राईट राईट राईट.
हा ते आपण घेतलाय बघा हो का पोरांनो. आणि मिसालिनियस नावाचा चॅप्टर आहे तुमचा.
आता
हे जे चॅप्टर आहे ना, हे मिसालिनियस नावाचा आहे.
हा, मी सांगितलं.
मी सांगतो चॅप्टरचं नाव माहिती नसेल तर. मग जेवढे इंग्रजी वर्णमालेमध्ये आहेत तेवढेच अक्षर आपल्याला ह्याच्यामध्ये पाहिजेत.
हा
काल रात्रीचा 9ला जे युट्यूबचा लेक्चर झालाय आपला, त्याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चनच आपण घेतलं होतं, बरोबर आहे ना?
हा सर.
ऍपला आपल्याला आता मिसालिनियसच सुरू करायचंय. पुढे आणखी काय आलं होतं सर?
ना, आता मॅथ मध्ये सांगू का?
हा
नफा तोटा. चक्रवृद्धी व्याज चालते, चक्रवृद्धी आणि सरळ व्याज मिक्सिंग एक आलता.
चक्र, हा
आणि चक्रवृद्धी व्याजचा अलग आणि सरळ व्याजचा अलग आलते एक एक.
ओके ओके, म्हणजे सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि त्याच्यावर मिक्सिंग एक, नफा तोटा 2, ओके, हा सरासरी,
हा हा, सरासरी. सरासरी आलती आणि ते काम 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 वेळ ते.
ओके ओके, का काम एक,
हा, रेल्वेच.
ओके ओके, रेल्वे,
हा, हे आलत.
हा डिक्शनरी ऑर्डर मधून एक आला होता म्हणे. <clears throat> Okay, thank you.
हो हो.
Dictionary Gajanan Dahiphale, dictionary order मधून एक आला होता. तेच सर, डिक्शनरी ऑर्डर म्हणजे मीच सांगतोय आता, फ्लोटिंग अक्षराच्या जोड्या. ओके, डिक्शनरी ऑर्डर म्हणजे अक्षराच्या जोड्या, पॅटर्न ABCD. आता काय करतो मी रात्री आहे ना पोरांनो, एक लेक्चर घेतलाय तरी बी ह्याच्यावर आणखी रात्री 3-4 गणित घेऊन टाकतो, ह्याच्यावर 3-4 आणि शिकवलेली आहे. आणखी नाही वाली कन्सेप्ट आपल्याला चला, <clears throat> net change करून टाकलं मी. हा, हां, आता चालतंय. हा, इकडे लक्ष द्या. मिरर रिलेटेड क्वेश्चन मधून एक मिरर रिलेटेड. ओके, मी काय करतो आता पोरांनो, रात्री फक्त तुमच्यासाठी व्यवस्थित चालायला का एकदा सांगा. हां, आता एक काम करतो, रात्री तुमच्यासाठी यूट्यूब लाईव्ह असेल, यूट्यूब लाईव्ह रात्री 8:30 वाजता. रात्री किती वाजता? 8:30 वाजता स्पेशल तुमच्यासाठी असेल हा यूट्यूब लाईव्ह. हा यूट्यूब लाईव्ह स्पेशल तुमच्यासाठी असेल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा.
आता एक काम करतो, युट्यूब लाईव्ह रात्री 8:30 वाजता. रात्री किती वाजता? 8:30 वाजता. स्पेशल तुमच्यासाठी असेल हा युट्यूब लाईव्ह. हा युट्यूब लाईव्ह स्पेशल तुमच्यासाठी असेल. आणि जर तुम्ही
आणि ह्या यूट्यूब लाईव्हमध्ये काय होणार आहे, ह्या यूट्यूब लाईव्हमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असे जे क्वेश्चन आहेत ना, असे क्वेश्चन जे आपल्या पोराला नाही जमत, हे क्वेश्चन बघायचे. एक नंबर यूट्यूबच्या रात्री 8:30 वाजता एक नंबर असे क्वेश्चन बघायचे. दोन नंबर तर्क व अनुमानमध्ये नाहीवाली कन्सेप्ट बघायची. तर्क अनुमानमध्ये कोणती कन्सेप्ट बघायची? नाही कन्सेप्ट बघायची. आणि त्यानंतर आता मी तर जास्त घेऊ शकत नाही पोरांनो, होईल तेवढ्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करतो. जर तुमचा एक्झाम 12 तारखेला, 18 तारखेला, 15 तारखेला, इथून पुढे 4-5 दिवस असेल तर 101% तुम्हाला फायदा होईल. मग मी काय करतो, रात्री ठीक 8:30 वाजता हे आणि हे कन्सेप्ट घेतो. चालतंय? तर तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रात्री आपण <clears throat> 9ला आहे तर आणखी चांगला फायदा होईल तुम्हाला. 9ला आहे तर आणखी चांगला फायदा होईल. मग हे बघा पॅटर्न काय, मग ह्या पॅटर्न जे आहे ह्या पॅटर्नला आता आपण फॉलो करू आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी घेऊ. हे ह्या दोन कन्सेप्ट रात्री 8:30 वाजता यूट्यूबला लाईव्ह घेऊ. या ठिकाणी थांबू. Thank you.
तर तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रात्री आपण 9ला आहे तर आणखी चांगला फायदा होईल तुम्हाला. 9ला आहे तर आणखी चांगला फायदा होईल. मग हे बघा पॅटर्न काय, मग या पॅटर्न जे आहे ह्या पॅटर्नला आता.